माझ्या सर्जाची, माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. माझ्या सर्जाची, माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली.
म्हणजे जे शेतकरी बांधव आहे, मातीचे बैल बनवतात. दोन बैल बनवतात, एक टाकं बनवतात, एक गाईचं वासरू बनवतात, हा गाय पण बनवतात आणि त्याची रात्री पूजा करतात. आणि जो शेतकरी असतो बांधव, तर तो दुपट्टा असा घेतो आणि म्हणतो ते खांदा शेकायच्या वेळेस, खोर भरो आणि कोठा भरो, खोर भरो आणि कोठा भरो. आणि त्या बैलाला आमंत्रण देतात की आज आवतन घे आणि उद्या जेवण करायला ये, आज आवतन घे आणि उद्या जेवायला ये. असं शेतकरी तो पाच वेळा म्हणतो आणि ते वडे वड्याचं वगैरे ते नैवेद्य करून ते बैलाला खाऊ घालतात. आणि आज म्हणजे पोळ्याला काल म्हणतात, काय काल काय होतं, त्याचं आमंत्रण दिलेलं होतं ना, आज त्याला चांगलं धुवून त्याला सजवून शिंगे रंगवतात, बाशिंगी बांधवतात.
चार कोस माझी वाडी.
बैलांना छान म्हणजे धुवून वगैरे स्वच्छ करून त्यांना रंगवून सजवून त्याला त्या बैलामध्ये त्या पोळ्यामध्ये नेतात आणि सर्व गावातले सर्व जे बैल आहे ते एकत्रित करतात. आणि ज्या व्यक्तीची बैलजोडी चांगली असेल, चांगल्या प्रकारे सजावट केलेली असेल, चांगली धष्टपुष्ट असेल, सुदृढ असेल, तिचा मग प्रथम क्रमांक वगैरे असे काही ठिकाणी बक्षीस सुद्धा ठेवलेले असतात. आणि मग नंतर काय होते की त्या सर्व बैलांचं पूजन वगैरे त्या ठिकाणी होते आणि पूजन झाल्याच्या नंतर तिथे असं आंब्याचं तोरण लावलेलं असते. ते आंब्याचं तोरण नंतर तोडण्याची प्रथा आहे. आंब्याचं तोरण तोडलं की नंतर पोळा फुटतो. फुटतो म्हणजे नंतर ते बैल जे आहे ते आपापल्या घरी जातात. अंगाच्या पोळ्याच्या दिवशी गाणे सुद्धा म्हणण्याची म्हणजे प्रथा आहे. त्या गाण्यांना झडती असं म्हणतात. झडती तुम्हाला ऐकले असेल तुम्ही, मी सांगू का एखादी? आभाळ गडगडे सिंग फडफडे सिंगात धरले हो खडे, तुम्ही पाठ करा बेगचे फाडे तेव्हाच येतील गणिताचे धडे. एक नमन गौडा पार्वती हर बोला हरा.
अशा सामाजिक प्रबोधन होत असते. समाजामध्ये आपल्या असलेल्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा, समस्या यावर प्रकाश टाकण्याचा त्या गाण्यातून प्रयत्न. नंद्यांचा सुद्धा त्याचप्रमाणे रंगवून सजवून दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याला तानापोळा ज्याला आम्ही म्हणतो तो भरवला जातो आणि तिथे मग सर्व मुलं जे आहे ते आपापले नंदी सजवून सजवून स्वतः सजवून तिथे जातात आणि तिथे सुद्धा मग त्यांची सुद्धा त्या ठिकाणी प्रदर्शन भरते. ज्यात
वाटच्या वाट सरा.
आहे. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या आवडीचा सण आहे. या दिवशी आमच्या गावात बैलपोळा भरतो. तिथे खूप लहान लहान मुलं नन नंदी नंदीला बाशिंगे लावून त्यांना सजवून आणतात आणि मग गावात खूप मोठा कार्यक्रम होतो आणि मग त्यांना.